विठोबा विठोबा भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा दावणीला किती वासर आहे?
आपल्याकडे आता सगळे नऊ वासरे.
सगळे नऊ वासर आहे का? पूर्ण कामाचे आहे का?
सगळे गाडीला त्याला काही टेन्शन नाही.
टांगेचे पण आहे का?
टांग्याचे नाही, शेतकरीचे गोरे.
शेतकऱ्याच्या कामाचे, शेतकऱ्याच्या कामाचे गोरे. आता या दोन्ही गोऱ्यांचे काय सांगितले?
दोन दोन दात गोरे.
दोन दोन दात गोरे. काय ऑफर आहे यांची?
यांचे सांगायचे पंच्याण्णव व्यवहार मध्ये होऊन जाईल इकडे ते.
सांगायचे पंच्याण्णव. दाताला कसे?
दोन दोन आहे दोघी.
दाताला दोन दोन दात आहे.
दिले रे.
गाडीला एकदम क्लिअर आहे. कोणत्याही कामाला हाकलून घ्या, दोघी साईड चालत्या.
साईड चालते.
कुठेही हाकलून घ्या, कुठेही हाकलाय.
हा कुठं बी हाकला काय टेन्शन नाही. हे बी दोन दोन दाते.
हे बी दोन दोन दात वासर आहे.
हा यांचे एक लाख सांगायचे.
लाख रुपये सांगायचे का यांचे?
हम्म प्युअर गावरान बैल.
प्युअर गावरान बैल आहे. लाख रुपये सांगायचे मित्रांनो. वासरं पहा. शेवट किती द्यायची जोड?
होऊन जाईल व्यवहारामध्ये इकडे तिकडे.
व्यवहारात बसल्यावर इकडं तिकडं होऊन जाईल. ही पुढची जोड.
यांचा सौदा झालेला आहे आता.
सौदा व्यवहार झालेला आहे यांचा. हा, एक्क्याण्णवला दिले.
हे एक्क्याण्णव ला दिल्या. हा हे दोन दोनच आहेत.
दाताला कसे? दोन दोन दात आहे का?
हा हा आपला कर्नाटकचा माल आहे, रायबाग.
पूर्ण माल आपला कुठला आहे हा? कर्नाटकचा माल, रायबाग.
हम्म
हा सिंगल आहे का का जोड आहे?
सिंगल आहे, दोन दात.
सिंगल दोन दात वासरू आहे. वासरू पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचं आहे. काय ऑफर याची?
त्याचे सांगा एकसष्ट
सांगायला सांगायला एकसष्ट हजार रुपये. फा फायनल काय होईल त्याचे?
होऊन जाईल मागं पुढे.
मागं पुढं होऊन जाईल व्यवहारात. सांगायला एकसष्ट हजार रुपये.
त्याचे पस्तीस हजार फक्त, दोनच दात आहे.
याचे पस्तीस हजार आहे. दोनच दात आहे का? पस्तीस हजार रुपये किंमत आहे. दोनच दात आहे. फायनल पस्तीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. पूर्ण कामाचे बैल आहे मित्रांनो शेतकऱ्याचे. पहा जोड्या पहा मित्रांनो. विठोबा जाधव यांची दावण आहे. फुल जबरदस्त क्वालिटीचे बैल आहे. भाऊला संपर्क करा घ्यायचे असेल तर. भाऊ नाव सांगा आपलं,
विठोबा जाधव, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एक त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा आपला. त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
हा
आजचा बाजार ढिल्ला आहे का चांगला आहे?
आज थोडा सणाचा बाजार थोडा कमी आहे, पण होईल इकडे तिकडे थोडस.
हा, एक जोडी दिली आपण,
हा आपण एक जोडी दिली.
एक जोडी दिली. विठो भाऊ झालाय का व्यवहार वासरांचा? कसा झाला व्यवहार?
एक्क्याण्णव ला दिली.
हे वासरं एक्क्याण्णव हजारात दिले का? दाताला कसे वासरं?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन दात आहे का? शेतकरी कोण आहे? आपण आहे का? कोण गावचे आपण?
गावखेडा, गावखेडा, सिंदखेडा तालुका.
गावखेडा, सिंदखेडा तालुका, गावखेडा गावचे. संजू संतोष मोहन पाटील, सिंदखेडा गावखेड्याचे का?
संतोष मोहन पाटील,
गावखेड्याचे. तालुका जिल्हा कोणता आपला?
सिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे.
सिंदखेडा तालुका, जिल्हा धुळे.
हा, गाव
गाव गा गावखेडा गावखेडा. एकच नंबर वासरे. व्यवहार किती झाला बोलले?
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव हजारला वासरं दिली. दाताला कसे?
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात वासरे. दाताला दोन दोन दात वासरे मित्रांनो. वासरं कसे वाटले आपल्याला भाऊचे? चांगले आहे ना? व्यवहार कसा वाटला आपल्या बा बा- भाऊचा? चांगला आहे ना? काय अडचण आली का? एकदम विश्वास झाला ना व्यवहार?
अडचणचा काही विषयच नाही. इथं दलालच नव्हता, त्याच्यामुळे अडचण येणारच नाही.
अडचणचा काही विषय?
दलाल राहिला असता तर हेच गोरे एक लाखला घेतले आहे.
व्यापार डायरेक्ट शेतकरी टू व्यापारी व्यवहार आहे असं आहे का?
शेतकरी टू व्यापारी.
एकदम भारी वासरं भेटले. वाढा ना त्या वासरांना. वासरं पहा मित्रांनो, जबरदस्त आहे.
क्वालिटी आहे, क्वालिटी एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी. कर्नाटकचाच आहे का माल?
हा, कर्नाटकचा माल.
एकच नंबर क्वालिटी. युट्यूबवरून आले का ते गिराय का?
हा, आणि हे कारंडी कारंडी बच्चे आहेत.
कारंडी बच्चे.
हा, हे खिलारी मधले नाही, कारंडी आहे प्युअर.
कारंडी आहे का?
हा,
कामाला पळतील डायरेक्ट का नाही?
एकदम भारी चालते.
एकदम भारी चालते.
गाड्याला तर चालू आहे.
गाड्याला चालू आहे. दादा दादा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हो, बरोबर.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
विठोबा जाधव, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एक त्र्याण्णव चौऱ्याऐंशी.
हा, घ्यायचे असेल अशा प्रकारचे बैल तर भाऊला संपर्क करू शकता मित्रांनो. अशा क्वालिटीचे वासरं आपल्याला मिळून जातील. दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आपण आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता त्यांची दावण आहे. वासरं पहा मित्रांनो, फुल करंट आहे, एकच नंबर आहे.
आए क्या दावन पे तुम?
हे कसे दाताला भाऊ?
सहा सहा राहते तुम्ही.
सहा सहा दात आहे का दोघी? कामासाठी कुठं हाकला का नाही?
सगळ्या कामाला चालू आहे. कुठं बी
कुठं बी हाकला, कामाला चालू आहे. सहा सहा दात आहे का? एकच नंबर आहे मित्रांनो. काय किंमत होईल यांची?
सांगायला दीड लाख रुपये त्यांच्यावर.
दीड लाख रुपये सांगायचे का? आणि द्या घ्यायचे
द्या घ्यायच करून घेऊ ना मागं पुढं.
मागं पुढं करून घेऊ का नाही? वासरं पहा मित्रांनो, एकच नंबर आहे. ती जोडी किती दिली मागची?
कधी आज दिला एक पासष्ट हजार रुपयाला इकडचा.
इकडचा पासष्ट हजारात दिला
हा, तो पंचेचाळीस हजार रुपयाला दिला तो.
आणि हा पंचेचाळीस हजारला दिला.
छोटा छोटा.
दाताला का तो पंचेचाळीसला दिले खालचा.
तो पंचेचाळीसला दिला, पासष्टला दिला मोठा.
हा मोठा पासष्टला दिले, तो पंचेचाळीसला दिले.
तो सहा दात होता, तो दोन दात.
हा हा दोन दात आहे, तो सहा दात आहे मित्रांनो. एकदम एकच नंबर आहे.
दाताला कसे ते?
सहा सहा आहे, सहा सहा दोघे.
ते ते ते
तो एक सहा होता आणि एक दोन होता.
सहा होता आणि दोन होता का? एकच नंबर आहे. दावणीला किती आहे आता?
आहे ना बारा तेरा पण.
बारा तेरा बैल आहे आता दावणीला.
इथले नका सांगू.
काय सांगता यांची किंमत?
हा, सांगायला एकदा आहे त्यांचेवाले, व्यवहाराला बसल्यावर करून घेऊ.
यांची काय सांगितली? हा, एक लाख दहा हजार सांगायचे, व्यवहारात पंच्याण्णव हजारला फायनल द्यायची का?
फायनल पंच्याण्णव हजार रुपयाला देऊ आपण बैल.
सांग सांग.
दाताला
आणि युट्यूब तर्फे आले पाच हजार अजून डिस्काउंट देऊ लागलो.
अजून पाच हजार डायरेक्ट कमी कमी.
हा, यांचे सांगायला एक लाख पंधरा हजार रुपये.
एकच नंबर. यांचे सांगायला एक लाख पंधरा हजार, फायनल नव्वद हजारला देऊन टाकायचे.
हे पहिले फायनल नव्वद हजार रुपये देऊन टाकू. आज फक्त मुंबईला इकून मोकळे व्हायचे फक्त आज.
मुंबई लॉट आहे आज, देऊन टाकायचे आता डायरेक्ट
हा, यांचे सांगायला पंच्याऐंशी आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाला देऊन टाकू फायनल.
पंच्याहत्तर हजारला. कुठे हाकलून घ्या का नाही कामाला?
कुठे बी कुठे बी दोन दोन जाते अजून.
दोन दोनच जाते. एकच नंबर. गाड्या वाखराची बोली राहील का नाही?
सगळी सगळी बोली त्यांच्यावर.
सगळी बोली राहील पूर्ण कामाचे. हे आपलेच आहे ना?
हे सहा सहा जाते दोघी.
हे दोघं सहा सहा आहे का?
हा, यांची एकदा सांगायची पंच्याण्णवला हे बी द्यायची, देऊन टाकायची.
पंच्याण्णव हजारला द्यायचे. एकच नंबर वासरे, कामाला चालू आहे. दाताला सहा सहा दाते दोघी.
हा, दाताला सहा सहा आहे दोघी.
हे पुढचे
ते बी पुढचे अन्न
नेम सांगून किंमत यांची का?
यांची सांगाल यांची सांगायला एक लाख दहा हजार रुपये.
यांचे सांगायला एक लाख दहा आहे का?
हा, एक लाख रुपये देऊन टाकू हे.
लाख रुपयाला देऊन टाकायचे. माल कुठला आहे?
माल कर्नाटक रायबाग.
कर्नाटक रायबागचा माल आहे. एकच नंबर वासरे. यांची का वापर भाऊ?
त्यांचे सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये किंमत आहे. दाताला कसे?
दाताला सहा सहा आहे दोघी.
दाताला सहा सहा आहे दोघी. काय कितीपर्यंत द्यायची शेवट?
ते फायनल
करून घेऊ गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त.
व्यवहार व्यवहारात कमी जास्त
लाखाला काही झेंडे लागले तर देऊन टाकू.
देऊन टाकू,
लाख रुपयाला
हा,
काही टेन्शन नाही.
आसपास करून टाकू. या जोडीचे
यांचे सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये यांची.
हा,
करून घेऊ लाखाच्या इकडे तिकडे ते बी.
इकडं तिकडं होऊन जाईल.
देऊन टाकू लाख रुपयाला डायरेक्ट.
आज आजचा बाजार कसा आहे भाऊ?
आजचा बाजार थोडा लूज आहे, ते सक्रात भरायचे लोकांना, त्याच्यामुळे लूज आहे.
हा, गिराईक कमी, मा माल अंगावर पडेल.
हा चालू आहे, दोन दोन चार चार करू राहिले. काही नाही, आता पडू दे, आता काय चालू राहतं.
हा, या नाही तर पुढच्या हप्त्यात येऊ.
एक होतं काय सारखा माल थोडी पुढच्या हप्त्याला येतो.
हा, काय नाही, क्वालिटी माल कधी गिराईक.
हो, कधी बी.
दादा नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
मोबाईल का नाव करण जाने, मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी पंधरा झिरो.
हा भाऊ आपलं?
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
हा, दादा भाऊ बोराडे आणि करण भाऊ जाने. कधी संपर्क करा,
कधी कधी
एकच आहे आमची दावण.
एकच दावण आहे. कधी कोणाला संपर्क करा, कोणालाही संपर्क केला तरी होऊन जाईल.
कोणाला बी फोन लावला तरी बैल भेटतील, काही टेन्शन नाही. कोणाला बी संपर्क करा.
दाताला कशी जोडी?
करतात आवर.
कर्जा धावारीला आहे का?
नाही रे, विद्या बाजारात नाही, इकडे दुसऱ्या बाजारात.
नमस्कार दादा, कुठून आले हो आपण?
उचंदा मुक्ताईनगर.
पुढे हा.
मुक्ताईनगर. गाव कोणतं?
उचंदा उचंदा.
उचंदा.
हा, यांची शूटिंग करून घेऊ. नाव सांग, नाव सांग.
काय नाव आपलं? नाव काय बोलले आपलं?
अतुल ज्ञानेश्वर धनगर.
अतुल अतुल धनगर.
हा.
आम्ही बी धनगर ते बी धनगर.
दोन्ही धनगर. आता धनगर धनगर आहे तर करून टाका यावर.
व्यवहारच होईल ना, व्यवहार नाही होते ना.
हा, असं आहे का?
हा.
जोडी दाताला कशी बोलले?
करतात आवारी.
कर्जात आवरीला आहे.
बोला बोला. व्हिडिओ चालेल तुमचा, व्हिडिओ तरी व्हायरल होईल.
मग बरं चांगलं.
दोनच आहे अजून हे. दोनच जाते अजून.
ठेवायचे का चौऱ्याहत्तर ला?
आहे का तू? एकाहत्तरला देऊन टाकले रे.
लय कमी जाईल ना मामा.
अरे, आपलं ना समाज ना, जाऊ दे ना. समाज आपला आपण समाज करता मोकळा रे.
देऊन देऊन टाकले का?
हा धोरण. काय वाहणार आहे?
दिले का?
गेले एकाहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजारला दिले. पहा मित्रांनो वासर,
ते करा, अजून थोडे राहिले.
एकाहत्तर हजार रुपयाला व्यवहार झाला यांचा.
झोपायचे तुम्हाला?
हा, झुकून द्या.
आकाश काय सर करा माणसे आपला.
हा, गाडी सही असते ना. बस राहू द्या, उभे राहू द्या. मारा अंकुश शेठ जात.
बोराडे चित्त आहे.
फुकट सांग रे दोघा.
झालं का व्यवहार?
हो, झालं दादा.
कशी ते जा?
हे फक्त ते तिकडचे पासष्ट हजार रुपये दिले
बरोबर.
हा, हे साठ हजारला दिले.
आणि हे साठ हजार रुपये दिले. हो,
म्हणजे पाच सव्वा लाखाला चार बैल दिले.
हे सव्वा लाख रुपयाला चार बैल दिले फक्त आपण.
एक लाख पंचवीस हजार. बोवणी झाली आता, सगळा माल विकणार.
बहुनी झाली आणि दादा पहिले पुरे नाट दिली बर का. रामलखन काय घेणार लय हुशार होते.
क्वालिटी भारी पण
हो, एक नंबर क्वालिटी होती दादा.
एकच नंबर क्वालिटी.
हा, हे सेवागिरी महाराजची यात्रेचा देणे हा.
ये शिवागिरी महाराजचा प्रसाद होता दादा.
सेवागिरी महाराज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
शिवागिरी महाराज की
जय.
द्या दादा. मामू काय?